आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली पुढचा नंबर तुमचा असू शकतो महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगाव मध्ये पॅरामेडिकल कोर्सेस साठी प्रवेश देणे सुरू आमचा पत्ता रिद्धी सिद्धीनगर इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे कोपरगाव अधिक माहिती साठी संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस तीनशे पंचावन्न चारशे पंचावन्न व अठ्ठ्याण्णव तेवीस दोनशे पंचावन्न तीनशे पंचावन्न वाढदिवस साजरा करण्यासाठी पैशांची गरज म्हणून सात अल्पवयीन मुलांनी मिळून एका बेचाळीस वर्ष व्यक्तीचं अपहरण केलं आणि त्यानंतर त्याचा निर्गुण खून केल्याची धक्कादायक घटना शिर्डी परिसरात घडली आहे कोपरगाव तालुक्यातील हांडेवाडी येथील गणेश सकाहारी छत्तर व बेचाळीस वर्ष असं मृत व्यक्तीचं नाव असून प्रथम अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती मात्र वैद्यकीय अहवालात मृताच्या पाठीवर धारधार शस्त्राचे घाव असल्याचं स्पष्ट झाल्यानं पोलिसांनी अधिक तपास केला असता त्याच्या मोबाईलवरून सात जणांनी त्याचा खून केल्याचं स्पष्ट झालं आहे महत्त्वाचं म्हणजे सात आरोपींमध्ये सहा आरोपी अल्पवयीन असल्यानं पोलीस तपासात निष्पन्न झालं आहे कोपरगाव तालुक्यातील हांडेवाडी येथील रहिवाशी गणेश चत्तर हे आठ जून रोजी सायंकाळी बाहेर गेले होते परंतु घरी परतले नाहीत त्यांच्या कुटुंबियांनी शोधाशोध केली पण काहीच माहिती मिळाली नाही काही दिवसांनी शिर्डीच्या नांदुरकी बुद्रुक गावाजवळील एका ऊसाच्या शेतात एक मृतदेह हो आढळून आला शिर्डी पोलिसांनी या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद केली होती तेरा जून रोजी आलेल्या वैद्यकीय अहवालात मृताच्या पाठीवर धारधार शस्त्राचे घाव असल्याचं स्पष्ट झालं तपास अधिक खोलवर सुरू झाला आणि तांत्रिक पद्धतीने विशेषत मोबाईल ट्रॅकिंगच्या आधारे मृताची ओळख पटली तो मृतदेह गणेश चत्तर यांचाच असल्याचं स्पष्ट झालं तपासादरम्यान पोलिसांनी मृत व्यक्तीचा मोबाईल क्रमांक ट्रॅक केला तो मोबाईल एका दुकानदाराकडे वापरात असल्याचं निष्पन्न झालं चौकशीत कळले की तो मोबाईल एका अल्पवयीन मुलानं साडेचार हजार रुपयांना विकला होता त्या पैशातून या सात मुलांनी वाढदिवसाची पार्टी केली होती या धाग्याने पोलिसांनी पुढील तपास करत सातही अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलं त्यांनी चौकशीत खून केल्याची कबुली दिली आहे सदर घटनेनं सर्वत्र खळबळ उडाले आहे बारा जून दोन हजार पंचवीस रोजी शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील नांदुरखि बुद्रुक गावाच्या शिवारात आपल्याला एक अनोळखी मनुष्याचा मृतदेह उसाच्या शेतात आढळून आलेला होता आणि ज्यावेळेस आपण पोलीस त्या घटनास्थळी गेले आणि शहराचे पाणी केले असता त्यावेळेस पाऊस चालू असल्यामुळे आणि तसेच रात्रीची वेळ असल्यामुळे ती बॉडी आपण रिझर्व्ह ठेवून दुसऱ्या दिवशी तिचे पीएम केले होते तर तेरा जूनला जे आपण पीएम केले या पीएम दरम्यान आपल्याला सदर महताच्या अंगावर चाकूने जखमा केलेले स्टॅबोन्स आढळून आले या अनुषंगाने शिर्डी पोलीस स्टेशनला बीएनएस एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे अकस्मात मृत्यू आपण दाखल केलेला होता परंतु जेव्हा आपल्याला सदरच्या व्यक्तीचा खून झाल्याचे पीएम नंतर निदर्शनास आले त्यानंतर आपण तात्काळ चक्रे हलवली आणि याच्यामध्ये आपण जेव्हा सदरच्या व्यक्तीचे वर्णन आणि त्याच्या अंगावरील कपडे आणि त्याच्या पायात असलेले ज्या शूज होते यांच्या अनुषंगाने आपण माहिती घेत असताना आपल्याला कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील एक मिसिंग दाखल असल्याचे कळाले ही मिसिंग जवळपास आठ जून ची होती म्हणजे आठ जूनला सदरची व्यक्ती घरून निग निघून गेलेली होती आणि त्यानंतर ते आढळून आले नव्हती आणि त्या व्यक्तीच्या पत्नीने ही मिसिंग दाखल केलेली होती या अनुषंगाने जी नांदोडकी शिवराजी जो मृतदेह आढळून आला आणि कोपरगाव तालुक्यातील मिसिंग हे मॅच झाल्यामुळे आपल्या तपासाला निर्णायक दिशा मिळाली आणि या दरम्यान आपण सदरच्या व्यक्तीचे मग टेक्निकल अनालिसिसच्या आधारे आणि फुटेज देखील प्राप्त केले होते सदरचे व्यक्ती आठ जून रोजीच चाचण्याळी गावाच्या शिवरात फिरताना दिसून आला होता तसे त्याचे फुटेज देखील प्राप्त होते या अनुषंगाने आपण तो व्यक्ती कुठे कुठे गेला याचा माहिती घेत असताना त्याने आपल्या पत्नीला देखील कॉल केलेला होता आणि त्यावेळेस तो श्रीरामपूरला होता असे आढळून आलेले होते यानंतर आपण आणखी माहिती घेतली असतं जेव्हा बारा जूनला संध्याकाळी सात ते आठच्या आसपास त्याचा फोन बंद झाल्याचे आपल्याला लक्षात आले आणि यानंतर आपण त्या व्यक्तीची माहिती घेत गेलो या दरम्यान आपण त्याचे सीडीआर आणि इतर तांत्रिक माहिती घेतली आणि या आधारावर आपल्याला सदरचा व्यक्ती अं याचा खून झाल्याचे कळलेले होते आणि त्या अनुषंगाने आपण तपास केला सदरच्या व्यक्तीचा मोबाईल आपल्याला एका अल्पवयीन मुलाकडे आढळून आलेला आपण त्या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतल्या आणि त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्याच्या काही मित्रांनी त्याला तो मोबाईल विकल्याचे निष्पन्न झाले या दरम्यान मग आपण हे जे अल्पवयीन आरोपी होते तर ह्या गुन्ह्याची उकल करता करता आपल्याला जवळपास सात आरोपी निष्पन्न झालेले आहेत यापैकी सहा आरोपी अल्पवयीन असून एक त्याच्यातील आरोपी अठरा वर्षाच्या वरील आहे आणि सदरच्या सर्व विधी संघर्षित बालकांना आपण ताब्यात घेतलेला असून त्यांची मान्य बाल न्याय मंडळासमोर हजर केलेलं आहे आणि त्यांची अभिरक्षक देखील घेण्यात आलेले ही जी घटना होती याच्यामध्ये सदरचा व्यक्ती राहत्या कडून शिर्डीकडे येत असताना मध्ये साकुरीच्या इथे सदरच्या मुलांनी त्याला लिफ्ट दिली आणि त्याला बस स्टँडवर सोडतो असं सांगितले होते परंतु त्याच्यातीलच ते त्याला ते तिकडे बस स्टँडला न घेऊन जाता एका शेतात घेऊन गेले आणि ते तिथे सर्वजण बसले असता त्यांच्यात वादावादी झाली आणि या वादावादीच्या पर्यावसन त्याच्या मृत्यूमध्ये झाला जे आपण बॉडी पाहिली बॉडी आपल्याला बारा तारखेला मिळालेली होती आणि सदरच्या व्यक्तीचा जो मृत्यू आहे तो आपल्याला दरम्यान आठ तारखेला झाल्याचं कळालंय तर जवळपास चार दिवस ती बॉडी त्या शेतात पडून होती पण तिथील शेतमालकाने जे शेजारी त्यांना वास आल्यानंतर आपल्याला ती तसे मृतदेह असल्याची आपल्याला माहिती मिळालेली चार दिवसाच्या याच्यानंतर त्या माणसाचा कोणत्या प्रकारे चेहरा ओळख होत नव्हता तसे शरीर पूर्ण फुगलेले होते तरी देखील आणि त्याच्या फक्त अंगातील कपडे आणि जे त्याचे शूज होते याच्या आधारे आपण पूर्णपणे खुनाच्या गुणाची उकल केलेली आहे नाही हे जे सात आरोपी आहेत याच्यातील सहा जे अल्पवयीन विधी संघर्षित बालक आहेत यांच्यावर यापूर्वी कोणत्याही प्रकारची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही आणि हे सर्वजण राहत्यामधील जो चितळे रोड आहे या परिसरात राहणारे आहेत आणि जो एक आरोपी आहे त्याच्यावरती एक गुन्हा आहे यापूर्वीचा आणि त्याच्यावर आपण या अगोदर देखील कारवाई केलेला आहे करण्यासाठी पैसे नसल्यामुळे हा जो खून झालेला आहे त्याच्यामध्ये त्या दिवशी ज्याचा हो वाढदिवस होता त्याच्या वाढदिवसाच्या पार्टीसाठी यांनी त्या माणसाला घेऊन गेले होते आणि ते सर्वजण तिथे पार्टी करणार होते पण केक आणण्याचा जो निर्भीड न्यूज कोपरगाव सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था, संस्था। सहकारी पतसंस्था कोपरगाव प्रवेश सुरू कोपरगाव तालुक्यातील एकमेव ए प्लस मानांकन असलेले रयत शिक्षण संस्थेचे श्री सद्गुरू गंगागीर महाराज सायन्स गौतम अँड संजीवनी कॉमर्स कॉलेज कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर अकरावी बारावी आर्ट्स कॉमर्स सायन्स एच एस सी व्हॉकेशनलचे प्रवेश सुरू प्रथमच ए आय सेंटरची सुविधा उपलब्ध त्वरा करा आजच आपला प्रवेश निश्चित करा